घर पे वन टू वन करना. लेके जाओ, शादी कर दो.
एक मिनिट भाई, भाई, एक मिनिट.
संग्राम जगताप, संग्राम जगताप, संग्राम जगतापवर गुन्हा, संग्राम जगतापवर गुन्हा, संग्राम जगतापवर गुन्हा.
भाई, एक मिनिट ना, एक मिनिट ना, एक मिनिट ना.
संग्राम जगताप, संग्राम जगताप राजीनामा दो. अजीत दादा राजीनामा लो. अजीत दादा संग्राम जगताप का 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 राजीनामा लो.
आमदार संग्राम जगताप हा वादग्रस्त विधान देताना थांबत नाहीये. कुठेतरी अजित पवार यांचा जो शब्द आहे त्याला कुठेतरी केराची टोपली दाखवताना संग्राम जगताप दिसत आहे.
कसं आहे, करमाळ्यामध्ये जे भाषण त्यांनी केलं ते आपण सगळ्यांनी बघितलं. त्याच्या विरोधात अजितदादा म्हणतात, दादा किंवा त्यांचा पक्ष म्हणतो की त्यांना एक शोकॉज नोटीस लावलेली आहे. त्या शोकॉज नोटीसचं त्यांनी काय उत्तर दिलं, त्या उत्तराला तुम्ही मा मान्य केलं का, का त्यांच्यावर काय कारवाई करणार आहेत ते आम्हाला कळलं पाहिजे. जर तुम्ही स्वतःला एक सेक्युलर पार्टी समजता तर त्यांना शंभर टक्के पक्षातनं तुम्ही काढलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे. हा भाग झाला अजित पवारांच्या पक्षाचा. ह्याच्यात दुसरा भाग आहे की शासन काय करतंय. आज छोटी गोष्ट आम्ही काय केली विरोधकांनी तर त्यांच्यावर केसा होतात. मग एवढं असं भाषण केलं आहे दिवाळीच्या तोंडावर की हिंदू मुस्लिम कुठेतरी रायट होतील, जिथे ते ओपनली म्हणतात की मस्जिदींवरनं हिंदूंवर अटॅक होतात. अशा प्रकारचं वक्तव्य केल्यानंतर देखील त्यांच्यावर जर केस होत नसेल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे आम्हाला शासनाला आमची विनंती आहे की त्यांच्यावर तुम्ही केस दाखल करा. आम्ही इकडनं राबोडी पोलीस स्टेशनला जातो आणि आम्ही एक निवेदन देतो की यांच्यावर शंभर टक्के टू नाईंटी नाईन आणि वन नाईंटी थ्री बी अंतर्गत केस झाली पाहिजे, हे आमचं मागणी आहे.
संग्राम जगतापचं असं म्हणणं आहे की दिवाळीच्या सणानिमित्त कुठल्याही मुस्लिमांकडून वस्तू वि- विकत घेणं आणि दुसऱ्या ठिकाणी ते म्हणतात की मुस्लिमांना जर तुम्हाला डावलणार असेल तर तुम्ही जेलमध्ये थेट जावं, काही गरज नाही, ते जामीन देखील आम्ही करून देऊ.
आता काय बघा, संग्राम जगताप हा कोणाचा माणूस आहे? अजितदादांचा माणूस आहे. अजितदादा सांगतात की आम्ही सेक्युलर आहोत. अशा अशा प्रकारचा एक आमदार जर वक्तव्य करतो तर माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता फक्त त्यांना थूतूच करू शकतो. कारण काय, हे संविधान जे बाबासाहेबांनी लिहिलं आहे हे सेक्युलर आणि सर्व धर्म समभावावर लिहिलेलं आहे आणि आम्ही त्यांना मानणारी लोकं आहोत. आणि त्यांच्यासारखे जितके नेते अशा प्रकारचं कुठे भाष्य करतील तेव्हा त्यांना आम्ही रस्त्यावर उतरून विरोधच करू.
आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हिंदू आणि मुस्लिममध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, कुठेतरी सरकार असं म्हणते की आम्ही सर्व धर्मभाव सर्व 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 धर्माबरोबर आम्ही सोबत आहोत. परंतु अशा त्यांच्या गटात एका आमदारकडनं म्हणजे सत्ताधारी पक्षाचा आमदार अशा पद्धतीने वक्तव्य करतो.
साहेब साहेब आम्ही वारंवार हेच सांगतो की भाजप सरकार हे हिंदू मुस्लिम ह्या ह्या हिंदू मुस्लिम करूनच सत्तेत येतं. ते काय डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर कधी आयुष्यात सत्तेत आलेलंच नाही आहे. आणि अजित पवार जे आमच्याबरोबर एकेकाळी होते ते आज त्यांच्या पक्षामध्ये गेल्यानंतर त्यांनाही माहिती आहे की त्यांना कमळचाच धागा घेऊन पुढे जायचं आहे. त्यामुळे अशा हळूहळू ते कमळच्याच दिशेने जात आहेत. आम्ही तेच आज राबोडीकरांना सांगतोय, असं वक्तव्य आज त्यांनी सोलापूरमध्ये केलं, पण पुऱ्या महाराष्ट्रातनं त्यांच्या विरोधात आवाज उठला पाहिजे. आणि अशा प्रकारचं कोणीही जर सेक्युलर प्रिन्सिपल्सच्या विरोधात बोलत असेल तर त्यांच्यावर केस झाली पाहिजे, झाली पाहिजे आणि झालीच पाहिजे.
कुठेतरी अजित पवारांचा वचक जो आहे तो संग्राम जगतापवरती दिसून येत नाहीये. आणि आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षाचा कालाकार आहे अजित पवारांचा.
मला मी अजितदादांबरोबर खूप वर्ष काम केलं आहे, मनापासून त्यांच्यावर प्रेम केलं आहे. त्यांचा काय धाक आहे तो मला ठाऊक आहे. चांगले चांगले त्यांच्यासमोर बोलायची हिंमत करू शकत नाहीत आणि जर संग्राम जगताप ही हिंमत करतोय तर मला भीती वाटते की कदाचित मागणं त्याला पक्षश्रेष्ठींनीच तर सांगितलेलं नाही ना की आपल्याला आता बी जे पीची लाईन टो करायची आहे. मला ही भीती आहे.